ढवळी गावात सकल मराठा समाजाची ऐतिहासिक रॅली. मराठा आरक्षणासाठी गाव एक दिलाने रस्त्यावर. मुंबईतील मनोज जरांगे यांच्या उपोषणाला भक्कम साथ. ढवळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मराठा समाजाला तातडीने आरक्षण मिळावे या मागणीसाठी राज्यभरातून आंदोलनांना उधाण आले आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबई येथे सुरू असलेल्या श्री मनोज जरांगे यांच्या उपोषणाला साथ देण्यासाठी आज ढवळी गावात सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली इतकी प्रभावी आणि उत्साहवर्धक होती की गावातील प्रत्येक रस्ता, प्रत्येक चौक "एक मराठा लाख मराठा" या घोषणांनी दुमदुमून गेला. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवत समाजातील एकजूट दाखवून दिली. रॅलीत युवकांचा सहभाग विशेष लक्षणीय होता. ढोल ताशांच्या गजरात व भगव्याच्या लाटेत न्हायलेली ही रॅली ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत पोहोचली. तेथे उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या हस्ते ग्रामपंचायत सरपंच यांना मराठा समाजाला आरक्षण तातडीने मंजूर करावे या संदर्भात निवेदन देण्यात आले. रॅलीत सहभागी मराठा बांधवांनी ठामपणे संदेश दिला की, मनोज जरांगे यांच्या लढ्याला आम्ही सोबत आहोत. आरक्षणासाठी मराठा समाज एक दिलाने रस्त्यावर उतरला आहे. हक्काशिवाय मागे हटणार नाही. या भव्य रॅलीमुळे ढवळी गावात प्रचंड जनसमुदाय एकवटला होता व मराठा समाजाची ताकद पुन्हा एकदा प्रभावीपणे दाखवून आली.
चालू आहे मराठा आरक्षणासाठी, त्याला एक पाठिंबा म्हणून ढवळी सकल मराठा समाज यांच्या वतीनं कमानीपासून रॅली काढून त्याला आपण पाठिंबा दिलेला आहे आणि इथून पुढं काही असेल त्यासाठी लढा देण्याची तयारी या ढवळी गावच्या सकल मराठा समाजामध्ये आहे आणि इथून पुढं त्या जे काही करावं लागेल त्यासाठी हा ढवळीचा सकल मराठा समाज मागे हटणार नाही. आणि याचं एक निवेदन आपण या ठिकाणी ढवळी ग्रामपंचायतीचे सरपंच आदरणीय संजय आकिवटे यांना आपण सकल मराठा समाजावतीनं देण्यात येत आहे आणि त्याचा एक ठराव त्यांनी राज्य शासनास पाठवावा असे मी सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
एक मराठा.